<laughs> आज शिर्डी या ऐतिहासिक कार्यक्रमाला का व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या शिर्डीचे महायुतीचे सर्व सन्मान्य नेतेगण ने आमच्या माहितीच्या सर्व विविध संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आलेल्या सर्व आमच्या माता भगिनी सर्व ग्रामस्थ आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो सर्वप्रथम आपण ज्या पद्धतीने माझं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी अंतर्मनातून आभार मानतो धन्यवाद अनेक मान्यवर आपल्या आपल्या भाषणातून त्यांनी आपलं व्यक्त केलं आणि मी पण तसं तीन पाच मिनिट असा सगळ्यांना अवधी निश्चित करून दिला होता तसं मी देखील तेवढ्याच कालावधीमध्ये माझं भाषण संपवणार आहे जे करायचं होत ते करून दाखवलं माझ्या दृष्टी पण त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्या इतकं पुण्याच काम दुसरं कुठलं नाही पद येतात जातात माणूस खासदार होतो नसतो मंत्री होतो नसतो आज मी ज्या पदावर आज मी ज्या उंचीवर आहे मला हजार शकूय आहे हजार त्यापेक्षा अधिक असते ज्यांना हे आश्चर्य वाटत की सुजय विखे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला कसा वरती आल्यानंतर अनेक असे लोक आहेत ज्यांना हे सुजय विखे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखले शिर्डी मध्ये ओळखला जातो आमच्या लाडक्या बहिणीमध्ये ओळखला जातो प्रत्येक झोपडपट्टी मध्ये ओळखला जातो काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी करत नाही शेवटच्या श्वासापर्यंत राहणाऱ्या माणसाचं कल्याण केल्याशिवाय मी शांत असणार नाही ही भूमिका माझी आहे ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील मायुक्तीच्या प्रत्येक पदाधिकारीची आहे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विजयवाडी साहेबांची आहे आणि हीच भूमिका पार पार वर्ष या आजपर्यंत फक्त फक्त एकाच परिवारावर विश्वास एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्याला सत्ता दिली आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडनं राहायला एक इंच जागा नव्हती तो आजपासून वीस लाख रुपये मालक म्हणून ही गोष्ट अशक्य होती शक्य फक्त आणि फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली या बाबतीत कुठलीही शंका नाही साईबाबा आहेत म्हणून आमच्यासारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होत कि ज्याला या महाराष्ट्रात होऊ शकत नाही प्रत्येक माणूस हे होऊ शकत नाही ते शक्य करून देण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादाने राजकीय प्रक्रिये ज्यांना आपण घर देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांचा कदाचित आज या शेवटचा आठवडा या श्रेणीमध्ये असेल पण या शिर्डीच्या विकासामध्ये हे सगळ्या शिर्डीची सृष्टी नाही शिर्डीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा जर कार्यकर्त्यांच्या नंतर नंतरचा कोणाचा असेल तर ते आहे आपले शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सजिपारी ज्याच्यामध्ये शिर्डीमध्ये कोणी वाईट बोलत नाही एक असा अधिकारी ज्याच्यावर शिर्डीच्या कुठल्याच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू नाही आणि असा अधिकारी ज्याच्या निगराणी खाली झालेले रस्ते पाच पाच वर्ष पूर येऊन देखील फुटत नाही अशा प्रकारचा अधिकारी आपल्याला मिळाला हे पण सहभागाचे आणि म्हणून मी माझं भाषण झाल्यानंतर दा पहिला सरकार जो कोणाचा होणार असेल तर तो सतीश दिघेंचा होईल कारण की आज आठवड्यानंतर आपल्यामध्ये नसतात आमचा प्रयत्न आहे की त्यांना इथे बोलवलं पाहिजे पण शेवटी माणूस प्रगती करतो त्यांची पदोन्नती झाली त्यांचं प्रमोशन झालं कदाचित त्यांची बदलीही होईल पण जे काम त्यांनी शिर्डीसाठी केलं तिथं बसताना एक हो। एकही माणसाने सांगावं या ठिकाणी पैसा खाल तिथं बसताना एकही हो। माणसाने सांगावं की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट दर्जाचं होतं आमच्या रक्तात ते नाही गटांमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही अंगणवाडीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही आज स्वतः विजय पाटील परिवार वर्षाला पंचवीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी पंचवीस लाखामध्ये पाच अंगणवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय नामदार दादा कृष्ण आम्ही जाहिरात काय जेव्हा पाच अंगणवाडी आपण बांधल्या मला निघेश म्हणजे त्याला पोलीस येणार नाही तुम्ही चालवायला गेला म्हणजे थांबा एका जाहिरात काढून पाहू की बळशेंद्रीच्या उत्तर भविष्यासाठी पुढे येत एकदा जाहिरात काढली दोनदा जाहिरात काढली तीनदा जाहिरात काढली पण एक रुपयाचा खिशा करून कोणी द्यायला तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तयार झाला नाही आणि परत तुझे मी केलाच यावा लागलं हे मी तुम्हाला या ठिकाणी ही या शिंदेची वास्तविक मत मागायला सगळे येतील प्रत्येकाला नगर पण जीवन आणि तुमच्या मुलाला जर उत्तर भविष्य द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त विखे पाटील परिवारच देऊ शकतो हे मी तुम्हाला आम्ही या ठिकाणी काम करत असताना कुठल्या स्वार्थामध्ये काम करतो बाबांनी जोपर्यंत काम करायची सेवा करायची संधी दिली तोपर्यंत आम्ही काम करत बाबांनी जोपर्यंत आशीर्वाद दिला तोपर्यंत आम्ही काम करत आणि एक प्रकार असं वाटतं की यांच्या घरी सत्ता तुम्हाला हा धैरसमज आहे तुम्हाला हा धैर्य समज आहे की मला प्रत्येक ठिकाणी कुर्चीवर बसायचं तुम्हाला हा धैरसमज आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्रात पण माझी लढाई ती कुठल्या व्यक्ती नाही माझी लढाई ह्या कुठल्या पक्षाबरोबर नाहीये माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाहीये माझी लढाई यासाठी आहे की जर मी या कुर्तीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्यात गोळीबार होईल

जेमी माझा कडे मला 20 वर्षापासून जे माझ्या काम करतात माझ्या अंगावर हेच कपडे मी कधी दाढीला घरत नाही एसर कापत नाही चपळे मला मार्केट मी फासदार होतो तरी असाच आहे आणि माझी दारो तरी असाच आहे तरी मी सुजे व्यक्तीची ओळख आहे कुठल्या कपडे पण आमचे पदाधिकारी कपडे स्टाफ सेटा होते तेव्हा सुद्धा मी फाटले होते खाली सांग आमचे कार्यकर्त्यांना भागीदार झाले तरी आपण कधी भागीदार नाही तेव्हा बोलतो आता भाजपानी गाडी मला म्हणाच्या संरक्षणासाठी ज्या दिवशी शिंदी हत्याकांड झालं त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार आवाज करू शकला नाही काम आणि आजही शिंदेच्या सगळ्या गुन्हेगारांना फुलाव की पुढच्या सहा महिन्यामध्ये निघून जा नाही तर एका एकाला पकडून

फक्त गुन्हेगार याच्यामधून बाहेर काढले जाणार आहे आज इतर जमीन घेताना ही जमीन मात्र समाजाच्या व्यक्तीला पण चालते ही जमीन मराठ्याला पण चालली ही जमीन मुस्लिम समाजाला पण चालली ही जमीन आदिवासी समाजाला पण चालली जेव्हा आम्ही जागा भेदभाव करत नसो तुम्ही देखील मतदान टाकताना भेदभाव केला नाही हे योग्य नाही आम्ही

काही लोकांना असं वाटतं की कशी ही नगरपालिका सत्तांतर व्हावं आणि कसं महाराष्ट्रामध्ये दाखवलं जावं की विखे पाटलांच्या हातातून विखे पाटलांचा गड कोसळला ही पार्टी काही लोकांनी तयारी करून ठेवली आहे विखे पाटलांचा गट ही सत्ता नाही विखे पाटलांचा गट हा या मतदारसंघाच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा त्यांचा गड आहे आणि आम्ही हा गड घसरून गेला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या युवकांना प्रेरणा देण्यासाठी या पूर्ण पुढचं भवितव्य कोणाच्या विचाराने चालावं याची ओळख करून देण्यासाठी अधिक वर्षाच्या मागणीनंतर आपले सर्वांचे आराध्य दे देवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य शिवसृष्टी आपण शिर्डीमध्ये उभी करत आहोत चाळीस वर्ष श्रीरामपूरला लागले चाळीस वर्ष मी तिकडे तरी जातही नव्हतो मी एक दिवस असा चहा प्यायला मी म्हणले कसं उपोषण चालू आहे ते म्हणले महाराजांच्या म्हटले किती वर्ष झाले म्हटलं चाळीस वर्षापासून आंदोलन चालू आहे सहा महिन्यात उभा करून आपलं काम हीच आपली ओळख आहे आणि मी तुम्हाला सांगतो जर मी एखाद्या नाही म्हणतो तर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही तर ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही हे ना पण ना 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 ना। तित्यस्त मोठे आश्वासन देणे हे माझ्या रक्तात नाही खोटं बोलून मत मिळवून नाही माझ्या रक्तात नाही मी मताचा त्याग करेल पण सुजय विखेचा शब्द हा त्याला जीवापेक्षा महत्त्वाचा आहे आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या नगरपंचायतीला उद्देश नाही विधानसभेला दिलेला प्रत्येक शब्द आज पूर्ण झाला हे दाखवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम जे मुद्दे विधानसभेमध्ये भाषण मी बोलतो जे आश्वासन विधानसभेमध्ये मी दिले सगळे आश्वासन आज पूर्ण झाले आणि आता नगर पंचायतीमध्ये महायुतीच्या वतीने जे जे आश्वासन दिले जाईल ते विधानसभेमध्ये पूर्ण केल्याशिवाय परत मत मागायला आम्ही येणार नाही हा एक प्रवास आज विरोधक घेतील भाषण करतील मला त्यांना प्रश्न की तुम्ही शेतीचा विकास करणार कसा केंद्रात आमची सरकार पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये नगरपालिकेची प्रधानमंत्री योजनेसाठी एक मंत्रालयात गेलो चेअर काढला रात्री साडेसात वाजता चेअर हातात पडल्याशिवाय कार्यक्रम घ्यायचा नाही आणि मला आभार म्हणायचे त्या प्रत्येक नागरिकाचे त्या प्रत्येक भगिनीचे ज्यांनी या विश्वासावर ते घर काढलं होतं की मला घर काढताना आजही तो क्षण आठवतो गोप्या बापूच्या हॉटेलच्या आवारात बैठक झाली होती आणि तिथं एक महिला होती म्हटली की दादा तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही काढतोय कारण की आम्हाला विश्वास आहे की तुम्ही आम्हाला जागा करून गेला एक महिन्याच्या आसूचा मोल भेटता फेडता माझे सहा महिने गेले आज त्या आशुचं रूपांतर आनंद असूमध्ये त्यांना म्हणून माझी की आपण राजकारणामध्ये अपयशाला कारण असत अनेक लोक अपयशामध्ये शंभर कारण शोधतात माझं काम या शेतीच्या जनतेसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्व आणि मी महायुतीमध्ये का लढाई करू इच्छितो महायुतीमधून आपण का लढलं पाहिजे कारण की आज शेतीमध्ये जो विकास दिसतोय त्याचा फक्त कारण आम्ही नाही आहोत त्याचं कारण माननीय फडणवीस साहेब पण आहेत त्याचं कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब पण आहेत आणि त्याचं कारण आहे त्याला पवार साहेब पण आहेत महायुतीचा विकास महायुतीच्या माध्यमातून हा विकास केला जातो त्यामुळं आपण कोणाला कधी आले करतो शिवसेना असेल राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी असेल आरपीआय असेल आम्ही सगळे सगळ्यांना संधी द्यायचा प्रयत्न करू मला आनंद आहे की जर आपण महायुतीमध्ये लढू शकतो महायुती म्हणून लढू शकतो जनतेला एक चांगला पर्याय देऊ शकतो आणि म्हणून माझी मनाची अपेक्षा मी काय आहे मी बोलला तरी तरी म्हणत आरक्षण पडत तर पडलो माझा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बापूंनी स्वतःच्या कारखान्यात फक्त दोनच बोर्ड लावले आणि ते लावले <laughs> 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 आणि आमचं काही नाही बरे बाई बाप ज्येष्ठ नेते मी व्यासपीठावर बसलेला प्रत्येक माणसाला सन्मान करतो कारण हे लोक जरी यांचे केसात पाठ झाले असतील पण यांनी या काळात लढाई केली आहे त्या काळात इथं आम्हाला उभं राहायला झाल्या नव्हती आणि म्हणून यांच्यासाठी माझ्या मला सगळं आजार असतो यांच्या प्रति माझ्या मनामध्ये कधी काहीच भावना नाही आपण मध्ये एक आहोत एक संघ राहू ताकदी राहू आणि असाच विकास साईबाबांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोजगार उपलब्ध करणारी शेणी आणि साई भक्तांच स्वागत करणारी शेणी म्हणून आपल्या शिर्डीची ओळख पुढच्या पाच वर्षामध्ये आपण निर्माण करून टाकू हा विश्वास मी आपल्याला व्यक्त करतो सर्वजण आला सगळ्यांच्या मनातून आभार सर्व ज्ञान अज्ञान सर्व कार्यकर्त्यांचे समोर बसलेल्या आमच्या माता बहिणी ज्यांना मागच्या सहा महिन्यामध्ये त्रास काढावा लागला ज्यांना मला घर देता आलं नाही पण एक आश्वासन आज तुम्हाला देतो की ज्या जागे तुम्ही राहायला जाणार आहात त्या जागेच निर्माण तुम्ही जाण्यापूर्वी तिथं चार कोटी रुपये खर्च करून सगळे रस्ते कॉम्प्लीट झाले सगळ्या पाणी ज्या लाईनी गेलेल्या आहेत सगळ्या गटारीच्या लाईन गेलेल्या आहेत ट्रान्सफॉर्मर लावून झालाय इलेक्ट्रिसिटी पोल लावून झाले अंगणवाडी तयार झाले आणि कार्ड देखील तयार झाले म्हणजे आज तुम्ही जात आहे पृथ्वीच्या जा ज्या लोकेशन मध्ये दो तुम्ही राहायला जात आहात अशा अद्यावत एनियन प्लॉट मध्ये सुद्धा विकास होत आहे असा विकास तुम्ही जाण्यापूर्वी तुम्ही जेव्हा घर घेणाऱ्या जागेवर जाल मी तुम्हाला आवडून सांगतो की तुमच्या मुलांच्या डोळ्यांकडे पहा आणि किती जागा कोण तो मुलगा जो आज दहा वर्षाचा असेल पंधरा वर्षाचा असेल तो त्या जागेवर त्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाचं भविष्य साकार केल्याशिवाय जाणार नाही असं तुम्हाला देतो आपण आज त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आला अतिशय काही अभिमान कार्यक्रम सगळे आपल्याला जागे होते तात्या असतील बापू असतील गोपनाथ बापू सर्व सगळे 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 आपल्याला जागे याचा कार्यक्रम बारा वाजता कसा घ्यायचा तर म्हटलं घ्यावा लागेल कारण हा कार्यक्रम चार वाजेनंतर होणार नाही पत्रकारांना

शिर्डीच्या पुढच्या पंचवीस वर्षाच्या भवितव्यासाठी आपण करत आहोत ही ग्वाही तू माझे दोन शब्द संबोध जय हिंद जय महाराष्ट्र